वय वर्ष 25, नाव रोहित आर. आर. पाटील. महाराष्ट्राच्या माजी उपमुख्यमंत्र्यांचा म्हणजेच आर. आर. आबांचा पोरगा महाराष्ट्रातील सर्वात तरुण आमदार झाला आणि या पठ्ठ्याने पराभव केला तो अजित पवार गटाच्या राजकारणामध्ये मुरलेल्या व सांगलीचं खासदारपद भूषवलेल्या संजय काका पाटलांचा. म्हणूनच रोहित पाटलांच्या विजयाची inside स्टोरी पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtrakatta. सांगली जिल्ह्यात शरद पवार गटाने जिंकलेल्या दोन जागा अतिशय महत्वाच्या आहेत. एक म्हणजे जयंत पाटील यांची, तर दुसरी म्हणजे रोहित पाटील यांची. ज्यातील जयंत पाटील हे राजकारणात मुरलेले शरद पवार गटाचे नेते, तर रोहित पाटील हे अतिशय नवखे. मात्र या दोघांनी देखील निवडणुकीत विजय मिळवला. तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघ सुरुवातीपासूनच चर्चेत होता. येथून अजित पवार गटाचे संजय काका पाटील रिंगणात उतरले होते, तर त्यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून दिवंगत गृहमंत्री R.R. Patil यांचे सुपुत्र रोहित पाटील यांना उमेदवारी देण्यात आली होती. सुरुवातीपासूनच या दोघांमध्ये काटेकी टक्कर होणार असल्याचा अंदाज वर्तवला जात होता. मात्र रोहित पाटील माजी गृहमंत्री व उपमुख्यमंत्री R.R. Patil यांचे सुपुत्र असून त्यांचे वडील R.R. Patil देखील याच मतदारसंघातून आमदार होते. त्यामुळे रोहित पाटलांना त्यांच्या होम ग्राउंडचा फायदा या निवडणुकीत झाला. रोहित पाटील सोशल मीडियावर नेहमी सक्रिय असतात. इंस्टाग्रामवर त्यांचे 1 लाखांहून अधिक फॉलोअर्स आहेत, तर ट्विटरवर त्यांचे 40,000च्या वर फॉलोअर्स आहेत. परिणामी रोहित पाटलांच्या मागे तरुणाई उभी राहिल्याचं पाहायला मिळालं. तर तासगाव मधील मतदारांसाठी देखील रोहित पाटलांचा चेहरा काही नवा नाही. सोबतच रोहित पाटलांची बहीण स्मिता पाटील देखील राजकारणात सक्रिय असून त्यांच्याकडे राष्ट्रवादी युवती काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पद आहे, ज्याचा फायदा रोहित पाटलांना झाला. रोहित पाटील यांनी कवठे महांकाळ नगर पंचायतीत 17 पैकी 10 जागांवर विजय मिळवत विजयाचा गुलाल उधळला होता. कवठे महांकाळ नगर पंचायतीवर राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकवण्याचं श्रेय रोहित पाटील यांना जातं, कारण या निवडणुकीत त्यांनी प्रचाराची धुरा सांभाळली होती. दरम्यान या निवडणुकीमध्ये रोहित पाटलांचा जनसंपर्क मोठ्या प्रमाणात वाढला. तसेच नगरपंचायतीवर निवडून आलेल्या सदस्यांची महत्त्वपूर्ण साथ देखील त्यांना मिळाली आणि या सगळ्याचा जोरदार परिणाम रोहित पाटलांना झाला आणि ते विजयी झाले. रोहित पाटील यांनी 1,28,403 मते मिळवत संजय काका पाटलांना 27,644 मतांच्या फरकाने पराभूत केलं. त्यामुळे सुसंस्कृत आबांचा वारसा लाभलेला रोहित पाटील हा महाराष्ट्राच्या राजकारणात यापुढे काय कमाल करणार हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे. तर यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtrakatta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.